तर यो नमस्कार मित्रांनो, माझं नाव रविराज आणि तुम्ही आज बघितलंच असेल की काय चालू आहे, नुसता राडा चालू आहे. तुम्हाला माहिती नाही, मी एक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, माझा त्या इंस्टाग्रामच्या आयडीची लिंक आहे, त्यांच्यानी जाऊन सगळ्यांनी फॉलो करा मला इंस्टाग्रामवरती नक्कीच, कारण की मी इंस्टाग्रामवरती डेलीचे रील्स अपलोड करत असतो बरेच दिवस. तर यो नमस्कार मित्रांनो, माझं नाव रविराज. परत मला बोलायचं कारण असं आहे हे की तुम्ही माझ्या यूट्यूबवरती व्हिडिओ बरेच दिवस झाले, दिवस पण नाही, बरेच महिने झाले असतील, मला बघितलंच नसेल नाही का. तर काय विषय की माझी दहावी होऊन गेल्यानंतर फोन वगैरे खराब झाला होता नाही का. तर आता ते सांगायची गोष्ट नाही म्हणायला, पण सांगतो तुम्हाला. काय म्हणतात त्याला, हां, काय ते फोन वगैरे खराब झाला होता, मग मला व्हिडिओ वगैरे करता आली नाही. आणि त्याच्यानंतर मग जे माझं मन उतरलं नाही का की नाही करायची व्हिडिओ, तर आज हीच हां हीच सारखी सारखी बोलत होती यूट्यूबचे व्हिडिओ कर, यूट्यूबचे व्हिडिओ कर. तर आज आहे ना सगळ्यात फनी गोष्ट अशी झालेली आहे मेन म्हणजे की हां असू दे, ती म्हणजे ना आम्ही एक रील बनवत होतो. मी आता डेली रीलचे कॉन्टेंट चालू केलेले आहेत, काही ना काहीतरी नवीन नवीन रील्स इंस्टाग्रामवरती टाकत होतो आणि ते शूट करत होतो आम्ही रील नाही का. तर गोष्ट अशी आहे, तुम्हाला दाखवायची झाली म्हणजे दाखवतोच. ए चष्मा राहू दे आता.
कर लवकर.
जोरात असं मला मार इथं, जोरात मार काय असा फाटकन पाठीमध्ये एकदम. आणि बरं झालं,
थोडं पीठ टाक त्याच्यावरती.
थांब राहू दे.
चांगली बनव. चपाती.
हो ग आई. थांब राहू दे.
चांगली बनव चपाती.
हो ग आई.
नाही या व्हिडिओ पण आपण कॉमेडी म्हणून टाकू असं.
तर हे सगळं असं अरेंजमेंट चाललं होतं. इथं पण बघाल तुम्ही, हे लाईटचं जुगाड करून हे लाईट लावली होती, एक लाईट लावली होती इथं. आणि तिकडं ॲक्च्युली बेसिनमध्ये कॅमेरा एक लावला होता आणि एक त्या साईडला लावला होता, ठीक आहे. आणि हे सगळं मला एक काढायला लागलं. व्हिडिओ आहे फक्त.
असा काय मला मारू शकत नाही तो.
असं नाही का आम्ही असं काही मारू शकत नाही हे व्हिडिओचं कंटेंट म्हणून.
तुझ्या डोक्यात घालीन मी काहीतरी मारलं आणि मला डोक्यात.
नाही, चपाती डोक्यात काय करणार आहे? ते चपातीचं जे ॲक्च्युली पीठ होतं ना, तर ते असं एक फेकायचं होतं असं तोंडावरती नाही का. ती एक रील होती, ती तुम्हाला मी रील एडिट केल्यानंतर रील पण दाखवेल व्हिडिओच्या शेवटला. त्या शेवट कोणी चुकू नका. आणि ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका काहीच.
कसं काय असं बोलतोय तू? काय बघतोयस?
कशाला असं बोलतो?
माझ्याकडे बघतोयस? मी काहीतरी पाय करते ना येड्या.
<laughs> खान जाऊ ना.
ते पण करतोस का काय येडा येडे चाळे?
तर आई, आज तू मला सांग की हा मटरच्या भाजीमध्ये काय काय मसाले टाकतेस?
कपडे ते काय मी काय मास्टर शेफ आहे काय?
सांगा की काकू काय होतं, सांगू द्या.
नाही
ते कसं आहे गाईज, सिक्रेट रेसिपी असल्यामुळे माझी आई सांगत नाही, तुम्हाला माहिती नाही. लग्नाच्या अगोदर मोठमोठे हॉटेल चालवले तिने.
येड्या, काहीतरी सांगू नको. हिचा येडीचा डान्स दाखव.
तुम्ही झालेत.
ते चुळे झाले डोक्यात.
ही पोरगी कोण आली रे आपल्या घरी? आई
ही तनू वेडी.
कशी आमच्या घरी येऊन झोपली बघा ही.
काय सांगताय तुम्ही?
आई, तू रेसिपी नाही सांगितलीस अजून, ती सांग ना.
बापरे येड्या,
आणि आशिष, तुला तर माहित होता ना? आशिष काहीच बोलला नाही.
मला काही जेवण बनवता येत नाही चांगलं.
काय बोललेस परत बोल.
सांगायचं होतं ना यार, कसं सांगणार?
मला जेवण चांगलं बनवता येत.
तुला येतं का जेवण बनवता?
तेजा को वादा किया था कि मैं इसके बारे में किसी को कुछ नहीं बताऊंगा
मला नाही येत, का बरं की मी अजून तर छोटी आहे ना, मला कसं येणार मग जेवण बनवाय.
और मुझे आयडिया भी नहीं थी कि।
असं आहे का?
हा ना, इनकी घर पे है ना बहुत सारे चिल्लर पार्टी हो गए थे.
मराठीत बोला.
गँग गँग
आपल्या मराठी, आपला मराठी.
माझा मराठी चॅनल आहे तर मराठीत बोल. ते आवाज बंद कर टीव्हीचा.
गँग झाली होती पुरी अशी खालचे खालपर्यंत घेऊन आणि वरपर्यंत हे सगळे गँग आहे ना त्यांच्या घरी आले होते.
तर तुला आमच्या घरी येऊन कसं वाटतं
मज्जा येते
मला खूप मजा येते.
आणि तुला हे लोक येतात तर तुला कसं वाटतं?
मला, मज्जाच येते. पण ते काय मजा, डोकं झोपून पण देत नाहीत मला, झोपून पण देत नाहीत. पोरगा मानगोदर.
तर ते काहीही झालं ना तरी आजच्या या व्हिडिओमध्ये मी एक रहस्य उघडून घेणार आहे. ते म्हणजे हे मटरची भाजीची रेसिपी काय आहे.
बापरे येडा.
हे जे सगळ्यात मोठं रहस्य आहे की आईचा सिक्रेट मसाला काय आहे, आई काय मसाला टाकते आणि काय नाही, ते आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आणि तरच मी व्हिडिओ संपवणार. हा.
नाही रे, गप तू. माझी काय तुला जेवण तरी आवडतं का मी केलेलं? कधी कौतुक तरी करतो का?
अहो तुम्हाला माहिती ना सगळ्यांना, तिचं लग्नाच्या अगोदर आहे ना मोठं एक हॉटेल होतं, रेस्टॉरंट होतं, पण ती सांगत नाही कुणाला.
माझं रेस्टॉरंट जास्त तर कशाला पण.
मी काय म्हणतो, ते रेस्टॉरंट मग तू लग्नानंतर काय केलंस ते सांग ना.
विकून टाकलं.
बघा अशी परिस्थिती आली हिच्यावरती की ते रेस्टॉरंट
गप रे येडे, असे येडे चाळीचे व्हिडिओ नको करू ना काय रे.
काय होत नाही.
आता बोला की हे काय काय करतात बोलून टाकलं
काय बोलायचं कुणाशी?
हे मटर मध्ये काय काय टाकतात.
बघ, ही 2 मिनिटं कॅमेरा बंद केला होता, एक गोष्ट अशी झाली, ती गोष्ट परत एकदा दोघांनी रिपीट करा बरं. हे काकू कोण आहेत परत सांग जरा. तू हिला काय बोलली होतीस आई? तू हिला काय बोलली होती?
पोपट आहे ती, पोपट.
आणि तुझी ह्याच्यावरती काय प्रक्रिया आहे? तू काकू कोण आहे?
मी त्यांना बोललेले की तुम्ही चिमणे आहे, चिमणे.
<laughs>
काकू कबूतर, काकू कबूतर.
ह्याच काढ. अरे तू मला कुठं व्हायरल करतो, तू स्वतःलाच हो ना.
2-3 दिवसापूर्वी स्वप्न असे बघत होते की मला मस्त फेमस व्हायचे म्हणून रील बनवत होते.
ही कपडे हे याचं बंद कर.
आज एक आहे ना, अरे
नाही बाबा ओरडतील.
आज आहे ना बघा, एक नाही मला 2 रील बनवायला लावल्यात. मी सांगितलं नव्हतं, 2 रील बनवल्यात मी. हिची पण आयडी काय काय म्हणतात त्याला डिस्क्रिप्शनमध्ये असं टाकून देतो, सगळ्यांनी हिला फॉलो करा. It's Mayura काय 316 म्हणून आहे. गोगी किधर गई थी तू? किधर गई थी
कुठं पण गेली नव्हती, ती घरी होती.
तू? किधर गई थी
अरे किती नाही गेली, नाही गेली.
फिर? ये तो तू रो रही थी अभी थोड़ी देर पहले, तू रो क्यों रही थी?
हाँ
इन आंटी को राधे राधे बोलो, राधे राधे. इसको इसको
राधे राधे.
वो हमारे कृष्णा जी किधर है? कृष्णा जी,
हाँ
हमने कृष्णा जी किधर रखे?
कान्हाजी किधर गए?
कान्हा जी के ऊपर है
कान्हाजी, कान्हाजी.
ऊपर है. कान्हा जी को क्या पसंद है?
लड्डू
लड्डू. और तेरे को क्या पसंद है?
माखन.
माखन.
तेरे को माखन पसंद है?
हाँ.
अरे बाप रे.
नवीन दादा वो वाला वीडियो बना ना.
हाँ कौन सा?
तन्वी तन्वी
कैसा डांस कर रही थी तन्वी? तन्वी, तन्वी डांस कर रही थी क्या?
अरे व्हिडिओ काढ.
तन्वी डान्स कुठला करत होती? तन्वी, तू कुठला डान्स करत होती? भूत भूत.
हा.
ये देखो, ये छोटा भूत, ये भूत, ये देखो, अकेले अकेले कुछ तो खा रहा है.
क्या खा रहे हो?
खाते नाही, पेपर खाते.
क्या?
ये तेरा नाम बता सही, इसको इसको तेरा नाम बता.
सही सही राजपूत.
मग तुझं नाव सांग काय.
मेरा नाम है सई तन्वी
हा, तुझं नाव सही झालं.
तुझं नाव सई.
तन्वी चंद्रकांत अवधापुरे.
आणि आई, तुझं नाव सांगा कॅमेऱ्यामध्ये काय आहे.
ते ही कशी आंघोळ नाही केली.
सही नाही नाही तू
इधर आ.
छेरे.
ये चलो, मेरे को खाना बनाने का है.
नहीं
ए, तेरे को खाना बनाने आता है क्या? नहीं?
इधर आना, इधर बैठ.
जा बेट उधर.
ये तनु, इधर बैठ.
नहीं.
नाही म्हणणार ना, बसू.
इधर.
नको बसू.
तू विचार.
टीव्हीचा आवाज बंद कर.
नको बसू.
पहिले सईला विचार, तुझे खाना बनवणार.
हा, बोल.
मग मला विचार.
तू विचार. तूच विचार, तूच विचार, जा जा, विचार विचार.
सही, क्या तुझे खाना बनाने आता है? नहीं. नहीं आता.
क्या बनाना है?
नहीं.
खाना खाने आता है क्या?
नहीं, हाँ आता है.
कैसे खाते बता ना.
खाना खाने आता है तो फिर आंटी खाना बनाएगी और तू खा के दिखाना हमें.
ठीक आहे. ते तुझ्यासारखं ते मटण राहू दे.
हाँ. अरे बसा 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 बसा.
अरे गमरे, सारखं मटण राहू दे रे. चल, मला जेवण करू दे, चल. ये येडी पोरगी आहे ग.
उधर उधर
दम ले लिया.
उधर.
कितना झगड़ती है मुझसे.
आय आय.
अरे, काय चाललंय तुमचं तनू?
अरे पडले.
हा. ए, काकू, काय तुम्ही मटण मध्ये काय काय घालता सांगा ना मला.
तुला सांगणार आहे.
<laughs>
काय बोललं? मला ऐकू नाही आलं. अरे सांगा की काकू, काय नाही होत. अरे सांगा, आम्ही व्हिडिओ नाही काढते. सांगा, सांगून दे काकू, काय नाही होत. काकू, काय नाही होत, आम्ही व्हिडिओ नाही काढते, सांगून द्या.
ते सईचं कोण आलं रे? ठीक आहे.
काकू, सांगून द्या, काय नाही होत.
गप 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 गप. अच्छा, हाँ, सो गई थी तू? कैसे सो गई?
सो गई थी और वो घर.
ये कैसा, ये तो टोन कैसा बना है? ये बाल कैसे बने हैं?
ए गोगी,
मोगली ती मोगली.
ए गोगली, तेरे को खाने में क्या पसंद है, बोल ना.
पाव भाजी खाई ती कल.
कल को एक भी कातर गई थी मंदिर को और खाई थी मूंगफली.
मूंगफली? तो पाव भाजी किसने खाया था कल?
हाँ?
पाव भाजी किसने खाया कल?
हाँ?
पाव भाजी.
पावभाजी.
हाँ.
पावभाजी.
अरे, इथलं ते मी इथं ठेवलं होतं ते.
किसने भी नहीं खाया. मैंने खाया.
काय तर?
ते सोन्याचं साखळीचं काय ते.
मैंने खाया.
मला नाही माहिती आता कुठे आहे ते. मी नाही ठेवलं. सोन्याचं होतं ते?
हा, तर तुम्ही बघू शकता रात्रीचे वाजलेले 11:30 आणि 11:30 वाजता आम्ही तिथं थंडीतनं रस्त्याला काळं कुत्रंसुद्धा नाही, काळं पांढरं कोणतंच नाही म्हणाला, आणि आम्ही इथं राऊंड मारायला आलो आहे. बघू शकता ही माझी आई. आणि ही व्हिडिओ मी आता इथं थांबवतोय. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचे व्हिडिओ भाऊ तुम्ही बघून बघून यांना निदान एक दोनदा तरी बघाच, मी तर म्हणतो खूप हसायला येईल. आणि तुम्ही तर बघाच आणि तुमच्या परिवाराला पण दाखवा, ते पण हसतील आमच्या तुमच्यासोबत, आहे की नाही? तू काय सारखं गप्प बस नसते. चलो बाय बाय.
मग तू माझी गंमत झाल्यासारखी.